नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आम्ही फवारा मारायला आलोय बघा. पाऊस ऊन पडलंय म्हणून चाललंय आपलं आमचं काम फवारा मारायचं. हे काल जरा ढगाळ वातावरण होतं, त्यामुळं काल काय मारायला भेटला नाही फवारा, म्हणून आज आलोय फवारा मारायला. आज जरा ऊन पडले कडकमध्ये. फवारा बी ऊन, फवाऱ्याला ऊन महत्त्वाचं असतं ना कडक, त्यामुळं फवारा मारायला आता चालू केलं आहे आम्ही. सकाळी आलोय कवा 8ला आलोय फवारा मारायला. तिकडला झालाय, तिकडं मागची भाग सगळी झाली, आता ही एवढी राहिली इकडली, परत तिकडची अजून मारायची फवारा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नळी वडायला लागते मागं फवारा, मोहर चालू आहे फवारा, मागं नळी वडायला लागते. कळी नाही म्हणून म्हणजे पावसामुळं कळीच काय निघली नाही ह्या बागेला बारक्या. मग कळीवरचा फवारा चालू आहे. 2-3 फवार झालं कळीवरचं. ही फवारा राजनंदनी, राजनंदनी फवारा चालू केलाय. ऊन पडलंय पण उकडतंय लय. आज पण पाऊस येतोय कोणास ठाऊक. वारं जरा आलं म्हणजे जरा बरं वाटेल, फवारा माराय पण बरं वाटेल जरा. वारं काही नाही, लय उकडायला लागले, लय गरम व्हायला लागले. हे बघा अशी पातळ पातळ कळी एकदम हाय कळी, पण पातळ आहे झाडासनी. अशी पातळ कळी एकदम, पण चांगली आहे कळी निघली, पण चांगलीच निघली आहे, डाग नाही काय नाही. फवारणी पण चालू असते ना आमची तशी, त्यामुळं कळी पण चांगली निघली आहे. पण थोडी निघली म्हणून त्याच्यावरचा कळीवरचा फवारा चालू आहे आमचा आता सध्याला. शेतकऱ्याचं काय हो, चालूच असतंय. पाऊस आला, वारं आलं, कुठं थ्रिप्स आलं ते झाडांना, परत तेलकट अजून नाही, तेलकट डाळिंब आल्यावर येतं या. पण शेतकऱ्याच्या जीवनात तर संकट येतच राहते ती, त्याला तोंड देत राहतो शेतकऱ्यांनी. असं एक अजून 2-3 दिवस ऊन पडलं का कळी मग भरपूर निघते. ऊन नाही पडल्या मग कळी निघत नाही. कळीला मग ऊनच लागतंय, किती जरी फवारण्या मारल्या तरी ऊन लागतंय. हे बघा आमचं मालक कसं फवारा मारतात बघा. जमतंय का वा?
हो.
जमतंय का फवारा माराय?
नाही नाही, पडतंय जरा.
होय.
ये तुला फवारा मारू का मी? कळेन गलती जाणार सगळी.
सकाळचं सगळं घरातलं आवरून हे करायला.
मोठं गाव द्यायची
सुरसा आता झालं का लगी?
हा.
कुठं?
खाली पळायला लागलं.
मोर मोर मोर.
कुठं नाही?
हा तसा. अगं इकडे गो, हे चल चल.
नाही दिसत इथं कुठं. तर तुम्ही फवारा मारताना बरोबर तुम्हाला दिसलं असेल. इथं काय दिसत नाही कुठं फवारा. सुरस सुरस आताच तयार व्हायला लागलं. सुरस म्हणजे असं सुरस असतंय, एकच डाळिंबीला होल पाडतं पण पूर्ण डाळिंब खराब करतं त्याला, नासवतच डाळिंब डायरेक्ट. कसं एवढं आपल्याला दातानं जरी सोलाय गेलं तर डाळिंब सोलत नाही, पण त्या सुरशाला एवढ्या जाड सालीला त्याला होल पाडा येते. कसं असेल सुरस मग बघा, ते नासवतच आपण डाळिंबच नासवत. त्याचं एक लय भ्या असतं आम्हाला. ते रात्रीचं यायचं असतं, ते दिवसा गावत नाही सुरसं, पण रात्रीचं डाळिंबावरच बरोबर गवतं. रात्रीचं बॅटरी घेऊन आम्ही सगळ्या बागातनं हिंडतो ती सुरसं मारायला. आता कळी निघत नाही ह्याचं टेन्शन, परत कळी निघली सेटिंग व्हायचं टेन्शन, सेटिंग झालं परत ना ते डाग यायचं टेन्शन. त्याच्यात नवीन चांगलं साथ दिली डाळिंबानं का पुढं सुरसं असतंय. चालूच असते शेतकऱ्या जीवनात अडचणी, पण तेवढ्याला मात देऊन काय थोडंफार होतंय आपलं हे. कुठं आहे सुरस आहे का? अयो. हे बघा, सुरस केवढा मोठा सुरस आहे. ही कोण म्हणाल फुलपाखरू, पण ही फुलपाखरू नाही, सुरस आहे ही. आताच तयार व्हायला लागलं, ह्याला अजून टाइम असतो, पण ही आताच यायला लागलं सुरस. लय झाले तयार व्हाय. बारकी बारकी जे दिसतेत ना कॅमेऱ्यामध्ये सगळे सुरसीच आहेत. ही सुरस ही डाळिंबीला असं होल पाडतं, जाग्यावर डाळिंब नासूनच जात आणि दिसत पण नाही. ते फक्त व्यापाऱ्याला आणि शेतकऱ्यालाच कळतं की ह्याला होल पडलं या डाळिंबीला. जे शेतकरी डाळिंब बागायतदार आहे ना त्यालाच कळतं की ह्या डाळिंबीला सुरशानं होल पडलंय म्हणून. आणि त्या व्यापाऱ्याला तर हातात घेऊस तर कळतं की डाळिंबाला होल पडलंय का नाही. ती हे पक्षी बघा माझ्या हातात वळावळा करतोय ना लय, ती हे सुरस डाळिंबच आपुट नासवतं. किडीपेक्षा ही सुरस बेकार. कीड काय आटोक्यात तरी येते, पण ह्याला फवारा नाही, कुठलं औषध नाही, काय नाही, डायरेक्ट असा हातात धरायचं आणि मारून टाकायचं. कसं आहे सुरस बघा, किती फडाफडा करतंय. पण मोठा आहे. आम्ही ह्याच्या अगोदर मारले ते ह्याच्यापेक्षा जरा लहान असणारे मारलेत. पहिल्यांदाच एवढं मोठं सुरसं गावलाय मला.
फडाफडा करतोय. मी काय मारत नाही, मला मारायला आवडत, ते मारतील त्यांच्या हातात देते, मला नाही मारू वाटत. आम्ही आधी पण अशी गाव सुरशी येतो बॅटरी ही घेऊन बघायला, म्हणजे बाग असताना डाळिंब असताना, पण मी फक्त धरायचं काम करते, ती मारायचं काम करतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. ह्याचा बंदोबस्त करते तोपर्यंत. हे बघा मला काय घावलंय, सुरस बघा कसं पकडलंय माझ्या हाताला, केवढं मोठं आहे बघा. ही डाळिंबला होल पाडतात ते सुरस आहेत, पण ती त्यावेळेस येतं आमच्या बागात. आता कळी निघायला लागली तवर चालू झाली ह्याला यायचं. ह्याला काय आमची बाग येऊ देऊ वाटत नाही बहुतेक ह्या वर्षी. ही लय अतिशय बेकार, ही आळीपेक्षा बेकार. डाळिंबीला आळी फवारा मारल्या आळी मरल तर, पण ही मरत नाही काय नाही, ही जात लय बेकार ही. याला असं धरून मारायला लागतं तेव्हा ती मरतं. अयो फडा फडा करतंय बघा, केवढं मोठं आहे सुरसा. आता चालू झालं येईल आमच्या बागात.